G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दीपोत्सवाने उजळला शिवाजी महाराज चौक. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला सकल मराठा समाज आयोजित शिवजयंती उत्सवामध्ये जिजाऊ ब्रिगेड व मराठा सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य व देखण्या स्वरूपात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी चौकात उभारण्यात आलेल्या भव्य दिव्य देखाव्याभोवती शेकडो दिवे प्रज्वलित करण्यात आले होते. या दीपोत्सवामुळे संपूर्ण परिसर प्रकाशमान झाला असून शिवजयंतीच्या उत्सवाला भावनिक व ऐतिहासिक स्वरूप प्राप्त झाले आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवरायांच्या विचारांचा जाग जागर, स्वराज्याची प्रेरणा आणि राष्ट्रनिर्मितीचे संस्कार जनमानसात रुजवण्याच्या उद्देशाने हा दीपोत्सव साजरा करण्यात आल्याची माहिती सकल मराठा समाजाचे संयोजक रावसाहेब धांडे यांनी यावेळी दिली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय!
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय!
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय! जय!
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.